जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला संपूर्ण व्हिडिओ जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील कापूस दरासंदर्भात जो महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे तो पाहायला मिळेल. फक्त आता तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला इथे संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. व्यापाऱ्यांकडून कापसाची आर्थिक लूट सुरू असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होतोय. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी संतप्त झाला आहे. शेतकरी अहोरात्र कष्ट करून कपाशीचे पीक जगवितात व ज्यावेळेस कापूस विकायला सुरुवात होते त्याच वेळेस भाव कोसळतात, असा अनेक वर्षापासूनचा अनुभव जे आहे ते शेतकऱ्यांना येतोय. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अपडेटमध्ये आहे. पुढे जर पाहायला गेलं तर व्यापारी देतात विविध कारणे. व्यापारी कापूस खरेदी करताना विविध कारणे शेतकऱ्यांना देतात. भाव कमी करतो. शेतकऱ्यांकडचा कापूस ओला असणे, कापूस काळा पिवळा पडणे, कापूस गरम असणे आदी कारणे शेतकऱ्याला दिली जातात. त्यातूनच कापसाची कवडीमोल दराने खरेदी व्यापारी करतो. मागील वर्षीही सुरुवातीला कापसाचे हाल झाले, परंतु नंतर नऊ हजार ते नऊ हजार पाचशे क्विंटलपर्यंत दर मिळाला. असाच काही भाव मिळाले या आशेने अनेक शेतकऱ्यांनी यंदा कापसाची लागवड केली, परंतु यावर्षी कापसाला जास्त बाजारभाव पाहायला मिळत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की आता व्यापाऱ्यांकडून लूट जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे असंच म्हणावं लागेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.